पुण्यातील भयावह अशा स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी dattatray gade याला अखेर स्वारगेट पोलिसांच्या विशेष पथकानं अटक केली आहे. स्वारगेट बस इथं उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणात 2 दिवस उसात लपून बसलेला आरोपी जेवायला मिळत नसल्यानं पाणी पिण्यासाठी 2 दिवस रात्री त्याच्या नातेवाईकांकडे येऊन गेला आणि पोलिसांनी 4 तासातच मुसक्या आवळलेल्या आहेत. रात्री 10:30 ते 2 वाजेपर्यंत नेमकं काय काय घडलं हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो नव्हताच, तिथे तो सापडलाच नाही. भुकेनं व्याकुळ झालेला दत्ता गाडे रात्री नातेवाईक बहिरट यांच्या घरी 10 ते 10:30 वाजता आला, पण दत्ता गाडेसोबत गेम झाला. दत्ता गावात असल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. दत्ता गाडेनं नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली आणि माझी मोठी चूक झालीये, मला सरेंडर करायचं असं सांगून तिथून निघून गेला. पोलीस आपल्या मागावर असल्याची चाहूल त्याला आधीच लागली होती. पुणे पोलिसांनी नातेवाईकांच्या घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. डॉग स्क्वॉडही त्या ठिकाणी आलं. पोलिसांना त्याचा बदललेला शर्ट सापडला, त्याचा वास श्वानाला दिला. त्या आधारे डॉग स्क्वॉडनं पुढील रस्ता पोलिसांना दाखवला, पण गाडे ज्या ठिकाणावरून आला होता तिथं तो परतलाच नाही. त्यामुळे पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. पण दत्ता गाडेनं एक चूक केली. दत्ता गाडे नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनलमध्ये झोपून राहिला आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या गेल्या. बेबी कॅनलमध्ये दत्ता गाडे झोपल्याचं ग्रामस्थांना दिसून आलं. आरोपी दत्ता गाडेच असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती कळवली. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली. दत्ता गाडे ताब्यात आल्यानंतर पोलिसांनी लगेचच पुण्याकडे कूच केली. स्वारगेट बस ठाण्याच्या विशेष तपास पथकानं दत्ता गाडेला ताब्यात घेतलं. दरम्यान आरोपी दत्ता गाडे याची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली. रात्री 2 वाजता त्याला पुण्यात आणलं. 3 वाजता त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आज त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे.